पुढची बातमी, उद्धव ठाकरे अतिवृष्टीग्रस्त भागाचा दौरा करणार आहेत. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे आणि त्या दृष्टीने आता उद्धव ठाकरे सुद्धा अतिवृष्टी ज्या ठिकाणी झालेली आहे, ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे नागरिकांचं, शेतकऱ्यांचं, तिथे पाहणी दौरा करणार आहेत असं समजतंय. संपूर्ण राज्यभरात अनेक ठिकाणी या पावसानं दैना उडवून दिली आहे. धुळे जिल्ह्यातही पावसाचा हाहाकार माजलेला आहे. मक्याच्या शेतात गुडघाभर पाणी साचलंय, ज्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान आता बळीराजाचं झालेलं आहे. हरभरा त्याचबरोबर गहू पिकाला सुद्धा अतिवृष्टीचा फटका बसलाय. सरकारने तात्काळ पंचनामे करावेत, शेतकऱ्यांची ही सगळी मागणी आहे. ही सध्या तिथली अवस्था आपण बघतोय. Jalna च्या अंबड तालुक्यातील सुकना नदीला पूर आलेला आहे. पुराचं पाणी शेतात शिरलंय आणि त्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. Jalna तली ही सगळी पूरस्थिती ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाली आहे. लातूरमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती पाहायला मिळते. लातूर जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून मुसळधार पावसानं धुमाकूळ घातलाय. जिल्ह्यातील अनेक भागामध्ये मोठा पाऊस झालाय. खरीप पिकाला त्याचा मोठा फटका बसलेला आहे.
लातूर जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून मुसळधार पाऊस होतोय. या पावसाचा तडाखा मोठ्या प्रमाणात खरीप पिकांना बसलेला आहे. मी सध्या उभा आहे लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातल्या आलमला शिवारामध्ये. पावसाच्या पाण्यामुळं अशा प्रकारे शेत शिवारामध्ये पाणी साचलेलं आहे आणि या पाव साचलेल्या पाण्याचा फटका या पिकांना मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. आपण पाहू शकता, हे सध्या शेतामध्ये सोयाबीनचं पीक आहे आणि या पिकामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात साचलं असून साचलेल्या पाण्यामुळं हे सोयाबीनचं पीक पूर्णतः वाया गेलेलं आहे. खरीप पिकातलं खरीप हंगामात शेतकऱ्यांची जी आशा होती ती आणि जी मदार होती ती या सोयाबीन पिकावर होती. मात्र या मुसळधार पावसानं सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण बिघडून गेलेलं आहे आणि शेतकरी हवालदिल झालेला आहे, आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. त्यामुळं आता शेतकरी शासनानं तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत करण्याची आणि लातूर जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करत आहे. Pudhari Newsसाठी श्रीराम जाधव, आलमला, लातूर.
छत्रपती संभाजीनगरमध्ये मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. ढेकू नदीच्या पुलावरून एक बाईकस्वार वाहून गेल्याची घटना घडली आहे. वैजापूर तालुक्यातील बाभुळगाव बुद्रुक इथली ही घटना आहे. हे दृश्य आपण बघतोय. बाईकस्वार या पुराच्या पाण्यात वाहून गेलेला आहे. खरं तर प्रशासनाकडून सातत्यानं हे आवाहन केलं जातं की नसतं धाडस करू नका, पुराचं पाणी आलं असेल तर तिथे जवळ पाहायला सुद्धा जाऊ नका, पण तरी सुद्धा नागरिक जर ऐकत नसतील तर हे असेच प्रसंग घडणार आहेत. बाईकस्वार थेट या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची दृश्य आपण सध्या पाहतोय.
पुढची बातमी. अहिल्यानगर कल्याण महामार्ग आज दुसऱ्या दिवशीही बंद आहे. सीना नदीला सध्या पूर आलाय आणि त्यामुळे दुसऱ्या दिवशी सुद्धा महामार्ग बंद ठेवावा लागलाय. पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ झाली, त्यामुळे वाहतूक पर्यायी मार्गाने वळवलेली आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून पावसाचा रुद्र अवतार आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आज देखील आज दुसऱ्या दिवशी देखील नगर कल्याण महामार्ग हा पूर्णपणे ठप्प झालेला आहे. नगर कल्याण महामार्गावरील ही जी सीना नदी आहे, या सीना नदीला पूर आल्यामुळे हा जो महामार्ग आहे पूर्णपणे ठप्प झालेला आहे आणि वाहतूक पर्याय मार्गाने वळवण्यात आलेली आहे. नगर बायपासवरून संपूर्ण वाहतूक वळवण्यात आलेली आहे. खरं तर नगर जिल्ह्यात गेल्या दोन ते तीन दिवसापासून पावसाचा मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. जामखेड तालुका असेल, पाथर्डी तालुका असेल आणि अन्य अनेक तालुके असतील, तालुक्यातील जे गावं आहे ते पूर्णपणे बाधित झालेले आहे. ऐंशी हजाराहून जे हेक्टर क्षेत्र आहे ते पाण्याखाली गेलेलं आहे. पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. पीक असं त्यामध्ये मका असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, त्याचप्रमाणे फळबागा असतील, या फळबागांचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि आज नगर कल्याण महामार्गावर हा दुसरा दिवस आहे. सीना नदीला पूर आलेला आहे. आज दुसऱ्या दिवशी देखील वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे आणि ही वाहतूक पर्याय मार्गाने वळवलेली आहे. खरं तर नगर जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून पावसाचा रुद्र अवतार सर्वत्र आपल्याला पाहायला मिळत असल्यामुळे नदीकाठच्या गावांना देखील प्रशासनानं सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. उमेर सय्यद, pudhari news, अहिल्यानगर.
तर तिकडे हिंगोलीच्या वसमत औंढा नागनाथ परिसरामध्ये सुद्धा ढगफुटी सदृश पाऊस झालाय आणि या पावसानं ओढे नाले यांना सुद्धा पूर आला होता. पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह बारा तासानंतर तलावाजवळ आढळून आलाय. या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी जमलेली आहे. आमच्या हिंगोलीचे प्रतिनिधी या सगळ्या संदर्भात आपल्याला आणखी तपशील देतील, बघूया.
पिकाचं अतोनात नुकसान केले आहे. आजही नदी नाल्याकाठच्या शेतामध्ये पाणी आहे. आपण पाहू शकता की मी अशा शेतामध्ये आहे की त्या शेतामध्ये आजही पाणी आहे. जवळपास माझ्या गुडघापर्यंत हे पाणी आहे आणि अशा पिका अशा पाण्यामध्ये हे पीक सोयाबीनचं असं तरताना दिसतंय. आपण प्रत्येक पीक जर पाहायला गेलं तर साधारणतः या पिकाला जे आहे तर कुठं शेंगा नाहीत, फक्त या पिकाला फक्त पानं आहेत, कारण या सोयाबीनच्या झाडाला केवळ पाच शेंगा आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी नेमकं जगायचं कसं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपल्यासोबत एक शेतकरी महिला आहे. मला सांगा ताई, स्वतः शेतामध्ये नेमकं कोणतं पीक आहे तुमच्या आणि कसं नुकसान झालेलं आहे?
कापूस आहे, सोयाबीन आहे, चक पाण्याने गेले आहे.
अं, काय आता मागणी आहे तुमची सरकारकडे?
असं आहे की बा य- असं म्हणजे की अं, नुकसान आमची हे म, भरून द्यावी.
अ, नक्कीच तर आपण बघितलं असेल शेतकऱ्यांची महिलांची अशी मागणी आहे की नुकसान भरपाई जी आहे आम्हाला थोडीफार देण्यात यावी. अ, दादा मला सांगा, तुमच्या शेतामध्ये कोणतं पीक होतं, काय काय पीक आहे आणि कसं त्याची परिस्थिती आहे?
सोयाबीन आहे, कापूस आहे, हे पीक समजा पाण्यात गेले, आम्हाला भरपाई सरकारने द्यायला पाहिजे. जगाव कसं काय कळण झाले.
अ, काय वाटतंय तुम्हाला आता नेमकं कसा खर्च केला होता याच्यावर, अ, साधारणतः यातून उत्पन्न किती होईल, काय वाटतंय तुम्हाला?
आता उत्पन्न काही होतच नाही, आलं चेक केलं पाण्यानं, काहीच नाही, शेंग पण नाही.
नक्कीच तर आपण बघितलं असेल ज्या शेंगाला सत्तर ते ऐंशी शेंगा येत होत्या सोयाबीनच्या झाडाला, मात्र त्या झाडाला केवळ आता फक्त पाच शेंगा उरल्या आहेत. त्याच्यामुळे आता खरंच खरंच यातून उत्पन्न किती होईल हा तर प्रश्नच आहेच, मात्र हे सोयाबीन काढायचे की नाही हा देखील प्रश्न या शेतकऱ्यासमोर उभा टाकलेला आहे. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहे. दादा मला सांगा, तुम्ही शेती करायला सुरुवात केलेली आहे, जेव्हापासून शेती करायला सुरुवात केली तेव्हापासून तुम्हाला काय वाटलं होतं, किती उत्पन्न होईल, आता काय वाटतंय तुम्हाला?
मला वाटलं शेती केली की जास्त उत्पन्न होईल, त्यामुळे शेती यावर्षीच मी करायला लागलो. पण या शेतीमध्ये इथून तिथून सगळं पाणी ज- फुटलेलं आहे, सगळं ओला दुष्काळ. सरकारनं माझा आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा ही मान्य आपलं आज म- मंत्रिमंडळाची मीटिंग आहे ना.
आता बातमी परभणीमधून आहे. परभणी जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीपात्रात तीन लाख पस्तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गंगाखेड शहरामध्ये गोदावरी काठी पोलीस बंदोबस्त सध्या ठेवला गेलाय. प्रशासन अलर्ट मोडवर आहे. अधिकारी सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. गायकवाडी.
मराठवाड्यामध्ये मागील दहा दिवसापासून जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे गोदावरी नदीची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. गंगाखेड येथील गो गंगाखेड धारखेड पुलाला पाणी चिटकून वाहत आहे. त्यामुळे पोलिसाचा चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असल्याने गोदावरीचे रुद्ररूप आपल्याला पाहावयास मिळत आहे. ढालेगाव बंधाऱ्यामधून सकाळच्या सुमारास गोदावरी नदी पात्रामध्ये तीन लाख पस्तीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. यासोबतच Beed जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने देखील गोदावरी नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे ही पाणी पातळी वाढणार असल्याने गंगाखेड असो, पालम असो, पूर्णा असो या तिन्ही तालुक्यातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर हे स्वतः पूरजन्य परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. तर दुसरीकडे परभणी जिल्ह्यातील दुसरे मोठे धरण असलेल्या निम्न दुधना धरणातून देखील दुधना नदी पात्रामध्ये सध्या स्थितीला सव्वीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सकाळपासूनच सुरू करण्यात आलेला आहे. यासोबतच येलदरी धरणात देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. एकंदरीतच पाहिलं तर परभणी जिल्ह्यातील गोदावरी असो, दुधना असो, पूर्णा नदी असो या तिन्ही नद्या दुथडी भरून वाहत आहेत. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. अक्षय मुंडे, pudhari news.
पुढची बातमी बघूयात. मुसळधार पावसामुळे सोलापूर होटगी महामार्ग बंद झालाय. होटगी तलाव ओव्हरफ्लो झालाय, त्यामुळे तलावाचं पाणी आता रस्त्यावर आलेलं आहे. या पाण्यातून मा-, मार्ग काढताना वाहन चालकांना अनेक अडचणी येत आहेत.
नाशिकच्या गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग आता आणखी वाढवला जाणार आहे. गंगापूर धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार सुरूच आहे. गंगापूर धरणातून दोन हजार दोनशे बहात्तर क्युसेक पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या सगळ्या गावकऱ्यांनी सावध राहावं अशा सूचना दिल्या गेल्यात. नाशिक जिल्ह्यामध्ये येवला तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळलेला आहे आणि त्यामुळे पूरस्थिती आलेली आहे. देव नदीला पूर आलाय, त्यामुळे देवठाण भुलेगाव रस्ता बंद झालाय. या रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत आहे, त्यामुळे देवठाण ते भायखेडा रस्ता सुद्धा बंद झालेला आहे. नाशिकच्या सटाण्याचं हरणबारी धरण हे ओव्हरफ्लो झालंय. मोसम काटवन करंजाडी खोऱ्याला आता दिलासा मिळतोय. नाशिकच्या सटाण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये जोरदार पाऊस झालाय आणि त्यामुळे हरणबारी धरण हे ओव्हरफ्लो झालेलं आहे. तर तिकडे नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरातून वाहणारी रंगावली नदी ही सध्या प्रचंड पाणी पातळी वाढलेली आहे तिच्यात आणि रंगावली नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस होतोय. रंगावली धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय, ओव्हरफ्लो झालेलं आहे. जळगावला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. अतिवृष्टीमुळे शेतात पुराचं पाणी शिरलेलं आहे. शेतात साचलेल्या पाण्यामुळे कापूस पिकाचं अतोनात नुकसान झालंय.